नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातला महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजार, coton market rate today. कापूस बाजार महत्त्वाच्या मार्केटमध्ये कापूस बाजारामध्ये आता आपल्याला तेजी पाहायला मिळत आहे. अमरावती कापूस मार्केट असेल, भिवापूर कापूस मार्केट असेल, सावनेर कापूस मार्केट असेल, काटोल कापूस मार्केट असेल, पारशिवनी कापूस मार्केट असेल. महाराष्ट्रात इथून पुढे कापसाचा बाजारभाव कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया. रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून कापसाचा बाजारभाव सर्वात आधी बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आज सरासरी दर जो आहे ऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत काही मार्केटमध्ये मिळाला आहे. मानवत कापूस मार्केट असेल, सिंधी सेलू कापूस मार्केट असेल, अकोट कापूस मार्केट असेल, काटोल कापूस मार्केट असेल, कापूस प्रति किलोप्रमाणे ऐंशी पंच्याऐंशी रुपयापर्यंत आहे. आपण बघत आहात मानवत या ठिकाणी बघा ऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी रुपयापर्यंत, म्हणजेच हमी भावापेक्षा सुद्धा कापूस बाजारावर तेजीत आलेला आहे. इथून पुढचा कापूस बाजार कसा असणार आहे याचे लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. आपण यात बघणार आहोत सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि महत्त्वाची मार्केटमध्ये ज्या ठिकाणी आवक जास्त आहे या मार्केटचं सविस्तर विश्लेषण आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. पहिलं मार्केट रेट आहे या ठिकाणी बघायचं आपल्याला. बघा सिंधी सेलू सोळाशे दहा क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. सात हजार ते आठ हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सिंधी सेलू मार्केटमध्ये सरासरी दर सत्तर ते त्र्याऐंशी पॉईंट दहा रुपये सिंधी सेलूचा आजचा कापूस बाजारभावाची अपडेट आहे. त्यानंतर हिंगणघाटमध्ये पाच हजार पाचशे दोन क्विंटल वकले सात हजार ते आठ हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर सत्तर ते चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत हिंगणघाटचा आजचा कापूस बाजारभावाची अपडेट आहे. समुद्रपूरमध्ये अकराशे सत्तर क्विंटल वकले सात हजार ते आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. समुद्रपूर कापूस मार्केट महत्त्वाचं कापूस मार्केट मानलं जातं. या ठिकाणी देऊळगाव राजा बाराशे क्विंटल वकले सात हजार ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव देऊळगाव राजा सरासरी दर सत्तर ते ब्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. कळमेश्वरमध्ये नऊशे क्विंटल अवकल्ले सात हजार शंभर ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळमेश्वर मार्केट सरासरी दर एकाहत्तर ते एक्क्याऐंशी रुपयापर्यंत कळमेश्वरचा आजचा कापूस बाजारभावाची अपडेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये सावनेरमध्ये सात हजार आठशे ते आठ हजार शंभर रुपये, काटोलमध्ये आठ हजार दोनशे रुपये, सिंधी सेलू आठ हजार तीनशे, वर्धा आठ हजार दोनशे रुपये, आर्वीमध्ये आठ हजार पन्नास रुपये, भिवापूर आठ हजार दोनशे दहा रुपये, समुद्रपूर आठ हजार शंभर ते आठ हजार तीनशे रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा कापूस बाजारभाव आपल्याला तेजीमध्ये पाहायला मिळत आहे. देऊळगाव राजामध्ये आठ दोनशे आठ तीनशे रुपये, सिंधी सेलू आठ हजार शंभर रुपयापर्यंत बाजारभाव. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. देऊळगाव राजा आठ हजार एकशे पन्नास, पारशिवनी आठ हजार रुपये, कळमेश्वर आठ हजार रुपये, अकोला आठ हजार दहा रुपये. इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिमायतनगर सात हजार पाचशे ते आठ हजार दोनशे रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.